नमस्कार मित्रांनो, मी आर आय चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे शिका झटपट स्पेलिंग तयार करणे. तुम्ही शिक्षक असाल, पालक असाल, विद्यार्थी असाल, एखाद्या ट्युशन क्लासचे तुम्ही मालक असाल किंवा ट्युशन घेत असाल तर सर्वांसाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. याद्वारे तुमचे जे विद्यार्थी आहे, पाल्य आहे, अति जलदपणे स्पेलिंग तयार करणे शिकणार आहे. खूप सोपा व्हिडिओ आहे. बघा, आता याकरता काय पूर्वतयारी आपल्याला करायला हवी हे आपण जाणून घेणार आहे. जर तुम्ही शाळेमध्ये शिक्षक असाल तर तुम्हाला तुमच्या शाळेच्या भिंतीवर काय तयार करावं लागेल, किंवा तुम्ही पालक असाल तर तुम्हाला कशाप्रकारे चार्ट तयार करायला लागेल, आणि ही जी जे पूर्वनियोजन आहे, पूर्वतयारी आहे, हे आपण इथे बघणार आहे. त्यानंतर आपण प्रात्यक्षिक बघणार आहे कशाप्रकारे त्या चार्टच्या आधारे आपल्याला स्पेलिंग तयार करता येते. चल मित्रांनो, आपण हे प्रात्यक्षिक करून बघूया. बघा, आता तुम्हाला तुमची जी शाळेची भिंत आहे त्या शाळेच्या भिंतीवर आपल्याला एक चार्ट तयार करायचा आहे. मी तुम्हाला तो चार्ट दाखवतो. बघा, आता इथे एक चार्ट आहे. असे चार्ट आपल्याला काय करायचे आहे, तयार करायचे आहे वर्गाच्या भिंतीमध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी. बघा, आता तो खूप सोप्या पद्धतीचे चार्ट आहेत. मी माझ्या हे बघा, एक चार्ट घे बघितला आणि दुसरा चार्ट बघूया. दुसरा चार्ट आहे हा चार्ट. बघा, असे दोन चार्ट आपल्याला बघा, ह्या एक चार्ट आहे, हा एक चार्ट, आणि बघा इथे मुळाक्षरं दिली आहे आणि त्या मुळाक्षराला इंग्रजीमध्ये कोणते अल्फाबेट्स आहेत इथे दिले आहे. आणि खाली बघा, इथे जे स्वर आहेत, म्हणजे जे मराठी स्वर आहेत त्याला इंग्रजीमध्ये कोणते अल्फाबेट्स आहेत हे दिले आहे. म्हणजे जेणेकरून आपण त्यांना मराठीतून इंग्रजीकडे याद्वारे त्यांना स्पेलिंग तयार करणे शिकू की त्यांना जे मुळाक्षर आहे, कोणत्या मुळाक्षराला कोणतं इंग्रजी जे अल्फाबेट्स आहेत ते येते हे त्यांना माहीत असेल तर ते अचूकपणे इथे स्पेलिंग तयार करणे शिकतील. बघा, हे दोन चार्ट आपल्याला काय करायचे आहे, तयार करायचे आहे. आणि ही चार्ट तयार केल्यानंतर त्या चार्टच्या आधारे किंवा विद्यार्थ्यांना जे चार्ट लक्षात राहिल्यानंतर चार्ट पाहण्याची आवश्यकताच नाही आहे, त्यांना अचूक अशी स्पेलिंग तयार करता येईल. आता बघा, आता हे तर मी काही उदाहरण दाखवतो तुम्हाला, स्पेलिंग तयार करून दाखवतो. बघा, आता समजा मला आता औरंगाबाद औरंगाबादची स्पेलिंग तयार करायची आहे. आता बरं, सर्वात पहिले आपल्याला स्पेलिंग तयार करताना त्या अक्षराची फोड कशी करायची हे आपल्याला शिकायचं आहे. आता बघा, हे औरंगाबाद हे शब्द कसा तयार झाला? पहिले अ, बघा, अ अधिक औ, बघा, अ अधिक औ अधिक र अधिक अ अधिक न अधिक ग, ग अधिक अ अधिक ब अधिक अ आणि शेवटी आहे द. बघा, आता औरंगाबाद या जो शब्द आहे त्या औरंगाबाद या शब्दाची इथे काय केली आपण फोड तयार करणे. आणि सर्वात महत्त्वाचं, हा औरंगाबाद शब्द कसा बनला हे विद्यार्थ्यांना आपल्याला सर्वात शिकावं लागेल की अशा प्रकारे औरंगाबाद याची फोड करता येते. आणि ही जर फोड करता आली शब्दाची, म्हणजे स शब्दाची निर्मिती कशा प्रकारे कोणत्या स्वर आणि व्यंजनामुळे झाली आहे हे जर विद्यार्थ्याला लक्षात आलं तर तो अचूक स्पेलिंग तयार करेल. आता बघा, आता स्पेलिंग कशी तयार, आता इथे बघा मी काय घेतलं आहे, औरंगाबादचं पहिले अ घेतला आहे अधिक औ, म्हणजे काय झालं बघा, असाठी काय येते मग, असाठी येतो ये, बघा असाठी येतो ये आणि औसाठी काय येतो ये यू, औ झालं. त्यानंतर औ झालं र, रसाठी येतो आर अधिक नसाठी येतो एन किंवा आपण समजा त्याला जो हे आहे अम आहे, अमसाठी ए एन वापरतो, तो ए एन लिहिला तरी चालेल, किंवा रसा रसाठी आर, असाठी ए आणि नसाठी एन असं तरी सांगितलं चालेल. त्यानंतर औरंग रंग झालं. आता गा आहे, गाचं काय केलं आहे, ग म्हणजे जी, अ म्हणजे ए, औरंगा झालं. आता बाद आहे इथं, बाद, बीचा ब, एचा अ, बा झाला आणि शेवटी द आहे तर डीचा द. बघा अशा प्रकारे औरंगाबाद स्पेलिंग तयार झाली. आता इथे काय केलं आपण बघा, ह्या औरंगाबाद जो शब्द आहे त्याची फोड करणं शिकवलं. आता कसं आहे, सरावांती येतेच. जर तुम्ही नेहमी सराव करत असाल किंवा त्यांना सराव घडून येत असाल, म्हणजे सराव त्यांच्याकडे करून घेत असाल तर त्यांना सोपे येते. पहिले थोडंसं वाटते अवघड की अशा प्रकारे आणि फोड करता आली. आता आमच्या वर्गातील जे विद्यार्थी आहेत ते अचूक अशा स्पेलिंग तयार करतात आणि हे सरावांती आलं, असं एकाएकी येत नाही. आणि तुम्ही अशा प्रकारे जर सराव घ्याल तुम्ही विद्यार्थ्यांचा तर अचूक अशा स्पेलिंग तयार करता येते. अच्छा, अशाच आधारावर आपण खूप साऱ्या स्पेलिंग तयार करू शकतो. आता उदाहरणादाखल मी आता दुसरा हे घेतो, प्रकाश घेतो. बघा समजा आता मी एखाद्याचं नाव आहे प्रकाश. आता प्रकाश, आता प्रकाश या शब्दाची फोड कशी करायची आपल्याला, प प अधिक र, बघा काय केलं आहे प्रकाशचं, प अधिक र अधिक अ प्र झाला, अधिक काय म्हणजे क अधिक अ अधिक श, हे झालं. आता आता याला इंग्रजीमध्ये कसं परावर्तित करायचं स्पेलिंगमध्ये. आता बघा इथे पचा पचा पी, रचा आर, अचा ए, प्र झाला. त्यानंतर का, कचा के, अचा ए, प्रका, प्रका, हे इथं श घ्यायला पाहिजे आता, इथे प्रिंटमध्ये व झाला होता. पहा काय घेतला आपण, प अधिक र आहे, पचा पचा पी, आरचा र आणि अचा ये झाला, प्र झाला. आता का, कचा के, अचा ये, प्र का आणि शचा काय घ्यायला लागेल आपल्याला, यस यच. म्हणजे आता इथं मला प्रकाश झाला. आता फक्त नाही त्यांना शेवटी कसं माहीत आहे का, विद्यार्थ्यांना प्रश्न पडतात. आता आमच्या शाळेमध्ये काही पोरांना प्रश्न पडला का सर तुम्ही जो श आहे शेवटी त्यांना ए नाही लावला, त्यांना सांगायचं की शेवटी ए नाही लावला तरी चालेल, कारण की मग इथं कसं प्रकाशा होईल किंवा औरंगाबादा होईल. आता याच्यामध्ये ग्रॅमॅटिकल काही कारण असेल. आता काही काही विद्यार्थी कसे लहान असतात त्यांना खूप म्हणजे असे प्रश्न पडत असतात, त्यांना सांगायचं की ते शेवटी ए लावायचा नाही, हे म्हणजे ग्रॅमॅटिकली नियम आहे. आता बघा इथे काही काही शब्द जे असे असतात की त्याचे उच्चार वेगळे असतात आणि स्पेलिंग वेगळी असते आणि अशा ठिकाणी त्यांना कसे उच्चारानुसार स्पेलिंग तयार क करणे अवघड जाते. काही काही शब्द आहेत त्याच्यामध्ये काहीतरी ग्रामर आहे, मग त्यांना कसं कालांतराने हळूहळू समजतात ते कशा प्रकारे स्पेलिंग तयार करायची, इथे याचा उत्तर उच्चार इथे काय येतो आणि त्यानुसार त्याची स्पेलिंग कशी तयार होते. पण साधारणतः या जी ट्रिक्स आहे या ट्रिकच्या आधारे खूप अशा स्पेलिंग तयार करू शकतात आणि विद्यार्थ्यांना एक आनंद मिळतो की मला इंग्रजीतला स्पेलिंग तयार करतात. आमच्या शाळेमध्ये भरपूर असे विद्यार्थी कोणतेही समजा शब्द दिला तर त्याचे स्पेलिंग तयार करतात आणि सोपी अशी पद्धती आहे. तर मित्रांनो ही पद्धती जी आहे तुम्हाला माहिती असेल कदाचित, आणि माहीत नसेल तर माहिती करून घ्या, याचा वापर करा आणि आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना अनेक अशा स्पेलिंग तयार करणे शिकवा. धन्यवाद.